श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये ही नागपंचमी एकोणतीस जुलैला म्हणजेच मंगळवारी येते. तर या दिवशी नागदेवतेची पूजा करून शेतातील पिकांचं, समृद्धीचं आणि कुटुंब कुटुंबाच्या सुरक्षिततेचा आशीर्वाद मागितले जातात. भगवान शंकराच्या गळ्यात वसलेला नाग आणि विष्णूंचा शेषनाग म्हणून नागाचं हिंदू धर्मात महत्त्व आहे. तर नागपंचमी का साजरी केली जाते? श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच आणखी इतरही प्रसिद्ध आख्यायिका आहेत. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जातात. तर दरवर्षी मराठी संस्कृतीमध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये हा सण नागपंचमी आपण साजरा करतो. तर या नागपंचमी पूजेची विधी काय आहे, ती पूजा कशी करावी हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नागपंचमी हा सर्पांची पूजा करण्याचा पवित्र सण आहे. या दिवशी सर्पदेवतेची पूजा करून त्यांच्या कोपापासून संरक्षण मागितले जाते. खास करून शेतकरी व ग्रामीण भागातील लोक याला खूप महत्त्व देतात. तर आपण बघूया नागपंचमीची पूजा कशी कराय करायची. तर पूजेची तयारी जशी आपण नेहमी इतर पूजांसाठी करतो, सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावे, घरातील पूजास्थान स्वच्छ करावे आणि या पूजेसाठी काही साहित्य लागते ते आपण बघूया. एक नागदेवतेची प्रतिमा किंवा सर्पाचे चित्र किंवा मातीचा नाग. हे नसेल तर तुम्ही एका पेपरवर नागाचे चित्र काढू शकता, ते पण पूजेसाठी चालेल. दूध, साखर, केळी, हार, फुलं, कुंकू, हळद, अक्षदा, दीप, अगरबत्ती हे सर्व साहित्य या पूजेसाठी लागणार आहे. तर पूजा विधीमध्ये आपण रोजची देवाची पूजा करून घ्यावी. नंतर नागदेवतेचे चित्र किंवा प्रतिमा एका चौरंगावर ठेवावी, त्याच्यासमोर रांगोळी काढून घ्यावी. सर्वप्रथम गणपती पूजन करून मंगलाचरण करा.
नंतर नागदेवतेला, जी तुम्ही नागदेवता काढली आहे, तुम्ही नागदेवता एखाद्या पेपरवर काढू शकता, तुपानी काढतात आणि त्यात पाच नाग काढतात, त्याला हळदी कुंकू लावा, फुलं वाहा, दुर्वा असेल तर दुर्वा वाहा आणि बेलपत्र असेल तर बेलपत्र पण. त्याचा दुधाने अभिषेक करा. चित्रावर किंवा प्रतिमेवर तुम्ही दूध शिंपडू शकता. आणि मुरमु फळे किंवा खीर किंवा लाह्या ज्याला म्हणतात, मुरमुरा किंवा लाह्या, याचा तुम्ही नैवेद्य दाखवा आणि नम्र भावनेने प्रार्थना करा, हे नागदेवता, आम्हाला तुमच्या कोपापासून वाचवा, घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदू द्या. तर या दिवशी सहसा काही कापत नाहीत, म्हणजे चॉपिंग ज्याला म्हणतो ते करत नाहीत. शेतकरी जे असतात ते सर्पांना दूध ठेवून त्याची प्रत्यक्ष पूजा करतात. काही ठिकाणी नागोबाचे वारूळ बिळाला जाऊन पूजा करतात. आणि स्त्रिया नागपंचमीला भिंतीवर हळद कुंकवाने सर्पाचे चित्र पण काढतात. तर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही एक, जसं मी सांगितलं, एका पेपरवर काढून त्याची साधी सोप्या पद्धतीने पूजा करू शकता. आणि प्रत्येक भागात वेगळी वेगळी पूजा करतात, वेगळ्या वेगळ्या चालीरीती आहेत. तर तुमच्या भागात जशी चालीरीती असेल तुम्ही तसं त्या पद्धतीने पूजा करू शकता. या दिवशी सहसा काही कापत नाहीत, तवा ठेवत नाहीत आणि भात लावत नाहीत. तर या दिवसाच्या आदल्या दिवशीच मग तुम्ही सगळं कापून ठेवू शकता आणि तुमच्या घरी जे पण तुम्ही बनवताय त्याचा नैवेद्य नागदेवतेला दाखवू शकता. मोस्टली जर तुम्ही तवा ठेवत नाही तर या दिवशी पुऱ्या केल्या जातात, गोड म्हणून शिरा असं करून त्याच्यासोबत इतरही पदार्थ तुम्ही जे बनवणार आहात ते पूजे पूजेला दाखवून तुम्ही तो नैवेद्य अर्पण करू शकता. तर हा नागपंचमीचा सण श्रावण महिन्यातील पहिला सण आहे आणि हा सण प्रत्येक भागात वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो.